खांदे दिले. ते मेणे पालख्या घेऊन गतीने पुढे धावत गेले. संताजीला चैन नव्हता. त्याने चिपळूणच्या ठाणेदाराला मदतीला घेतलं. तिथला बंदोबस्त चोख लावण्यात तो दिवसभर मग्न होता. तितक्यात सायंकाळी दोन घोडेस्वार संगमेश्वराकडून धावत आले. त्यांचे काळेठिक्कर चेहरे बघवत नव्हते. बातमी सांगताना त्यांना रडूच कोसळले. "सरदार, घात झाला. आपण सारे निघून गेलात आणि पुन्हा वैऱ्याची नवी पथक गावावरून चालून आली. त्यांनी गावाला आग लावली. आपला पुरा पराभव झालाय. पण राजे कुठे आहेत? काहीजण म्हणतात- राजे बाजूच्या झाडीचा फायदा घेऊन निघून गेले. काही म्हणतात- राजांना आणि किवराजांना वैऱ्यानं धरून नेलं." "धरून? डोसकं फिरलं की काय तुझं?" संताजी डाफरला. नेमकी खबर समजत नव्हती. संताजी आणि ठाणेदारांचे उभ्याउभ्याच बोलणे झाले. मागे काहीतरी भयानक प्रकार घडला असल्याची त्या दोघांची खात्रीच झाली. चिपळूणला बसणे शहाणपणाचे ठरणार नव्हते. हाताशी लगेच उपलब्ध असणारा 500 घोडा संताजीने मदतीस घेतला. "चला निघा, फिरा माघारी.